माधुरीनं नांदणीचा निरोप घेत असताना ज्या चक्रेश्वरी देवीला अभिवादन करून, शेवटचं अभिवादन करून माधुरी गेली, त्या चक्रेश्वरी मंदिरामध्ये आरती करून पहाटे 4 वाजता रविवारी आपल्याला एक मूक पदयात्रा काढायची आहे कोल्हापूरपर्यंत 45 किलोमीटर. या पदयात्रेचं कुणीही नेतृत्व करत नाही, कुठल्या पक्षामार्फत, कुठल्या संघटनेमार्फत ही पदयात्रा नाही. ज्यांना ज्यांना असं वाटतं की माधुरीवर अन्याय झालेला आहे, त्या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या वर राष्ट्रपती असतात, आपण सगळ्यांनी मिळून जिल्हाधिकाऱ्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन द्यायचं आहे, आमची माधुरी आम्हाला परत द्या. आणि म्हणून महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षाच्या, सर्व गटाच्या, सर्व तटाच्या लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना मी आवाहन करतो, एक रविवार माधुरीसाठी, एक रविवार माधुरीवरच्या अन्यायाच्या विरोधासाठी म्हणून सविनय पद्धतीनं पदयात्रा काढायची आहे.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.